ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राजेंद्र चौधरी साहेबांच्या शाखेमध्ये येऊन द्या प्रसाद म्हणून.
नाही येत आहे ना.
सावकाश, घाई करू नका. सांगितलं ना, भरपूर साखर आणि डाळ आहे, भरपूर पॅकेट्स आहेत. तुम्हाला दिलेली कुपन तुमच्या हातात ठेवा आणि एक एक करून या पुढे. सन्माननीय खासदार साहेबांनी हा उपक्रम त्यांच्या kalyan Lok Sabha क्षेत्रामध्ये प्रत्येक सर्वसामान्यांच्या घरात दिवाळी साजरी व्हावी, आनंद साजरा व्हावा आणि गोडधोड प्रसाद त्यांनी करावा यासाठी हा उपक्रम राबवलेला आहे. काल kalyan डोंबिवली.
येत्या बावीस जानेवारीला अयोध्येत प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. या निमित्ताने संपूर्ण भारतभर दिवाळी साजरी केली जाणार आहे. प्रत्येक नागरिकांच्या घरी देखील गोड पदार्थ बनले पाहिजे, यासाठी खासदार श्रीकांत शिंदे यांनी संपूर्ण लोकसभेत साखर आणि डाळचं वाटप करण्यात आले. आज खासदार श्रीकांत शिंदे यांनी महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांच्या प्रभागात येऊन नागरिकांना साहित्याचं वाटप केलं. या दरम्यान त्यांनी नागरिकांना शुभेच्छा देत बावीस जानेवारी रोजी दिवाळीसारखा सण साजरा करण्याचे आवाहन केले आहे.
kalyan लोकसभेमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी साखर आणि डाळ याचं वाटप जे आहे हे पूर्ण लोकसभेमध्ये प्रत्येक घराघरापर्यंत करण्याचा जो आहे तो मानस त्या ठिकाणी आहे. आणि हे जे करतोय आपण हे बावीस तारखेला जे जो सोहळा होतोय, बावीस तारखेला आपण सगळे लोक जो सण साजरा करणार आहोत, बावीस तारखेला जे प्रभू श्रीरामांचं मंदिर त्या ठिकाणी होत आहे, बावीस तारखेला प्रभू श्रीरामांचं आगमन अयोध्येमध्ये होत आहे, त्या पार्श्वभूमीवरती जे आहे हे प्रत्येक घरामध्ये जे आहे हा सण साजरा झाला पाहिजे, दिवाळी साजरी झाली पाहिजे, गोड त्या ठिकाणी झालं पाहिजे. तर त्या उद्देशाने जे आहे ते हा एक उपक्रम जो आहे हा उपक्रम आपण या ठिकाणी राबवतोय, जेणेकरून सगळे लोक जे आहेत हे बावीस तारखेला आपल्या घराघरामध्ये जे आहे ते दिवाळी साजरी करतील.
आंबेडकर, शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन करून केला. महाराष्ट्रात नव्हे तर देशात दिवाळी साजरी होत असताना kalyan लोकसभेमध्येही माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आणि kalyan लोकसभेचे खासदार संसद रत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वतीनं या kalyan लोकसभेमधील सर्व नागरिकांचे बावीस तारखेला दिवाळी साजरी व्हावी आणि गोड पदार्थ त्यांना आनंदाचा क्षण म्हणून साजरा करता यावा, गोड पदार्थ खाऊन, म्हणून आनंदाचा शिधा वाटप करण्याचं काम पूर्ण कल्याण लोकसभेमध्ये होत असताना आज उल्हासनगरमध्ये सन्माननीय भारतरत्न खासदार, संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या हस्ते आज उल्हासनगरमध्ये आपल्या सर्वांना बावीस तारखेला दिवाळी साजरी करता यावी म्हणून हा आनंदाचा शिधा वाटप करण्यात येत आहे. मी खरोखर या विभागाच्या नागरिकांतर्फे माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचं स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की वेळेला अनेक वेळेला कुठलाही संकट असो किंवा कुठेही आनंद साजरा करायचा असेल तर मा-, माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांची आपल्या सर्वांना मोलाचं सहकार्य आणि मदत असते. ती मदत अशीच साहेब आपली आमच्या पाठीमागे असू द्या. आपल्या या लोकसभेमध्ये जर काम बघितलं तर महाराष्ट्राच्या कुठल्याही लोकसभेमध्ये असं काम झालं असेल असं मला वाटत नाही. मी अनेकदा अनेक लोकसभा फिरत असतो, पण महाराष्ट्राच्या कल्याण लोकसभेमध्ये जे आपल्या माध्यमातून विकासाची कामं झाली ती कुठल्याही लोकसभेमध्ये झाली नसतील आणि जी कामं होणार आहेत ती कामंही आपल्या माध्यमातून होतात. म्हणून आपलं उल्हासनगरच्या उल्हासनगरवासियांतर्फे मी हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. आपल्याला पुन्हा एकदा धन्यवाद देतो की आपण असाच सहकार्य आपल्या विभागातील आपल्या मतदारसंघातील नागरिकांसाठी असावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.